हजार ही प्रत्येक महिन्याला इथून पुढं कायमस्वरूपीची वाढ होणारी आहे. परंतु हे सगळे शिक्षक बांधव या आंदोलनामध्ये त्यावेळी सहभागी होऊ शकले नाही, याची मला सर्वात मोठी खंत वाटते. याच्या पाठीमागचं आत्मपरीक्षण आपण सर्वांनी करावं, याचं आत्मचिंतन तुम्ही सर्वांनी त्याच्या त्याच्या घरामध्ये बसून करावं. आज पुरवणी का मंजूर झाली नाही, पुरवणीत आपला विषय का नाही, याच्यापेक्षा तुम्ही हे आंदोलन ज्यावेळेस लागले होते, आंदोलन अतिशय वेळेवर लागले होते. आंदोलन लावताना लावणाऱ्या आयोजकांमध्ये याच्यामध्ये मी कुणालाही दोष देणार नाही. पाच जूनपासून लागलेलं आंदोलन असो का अठरा जूनपासून लागलेलं समन्वय संघाचं आंदोलन असो, आंदोलन हे वेळेवरच होतं. बरं, त्याच्यामध्ये काही ना असं वाटलं होतं की बाबा दोन आंदोलन आहे, मग आम्ही कुठं बसावं, एकच कुठला तरी झेंडा हातात घ्यायला पाहिजेत, एकच बॅनर असावं. मग आम्ही त्या ठिकाणी सगळे समन्वयक एकत्र बसलो. त्या ठिकाणी समन्वय संघाचे आपले समन्वयक असतील, महाराष्ट्र राज्य कृती समितीचे पदाधिकारी.